नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओत पाहणार आहोत swarnim Bharat Virasat and Vikas माहिती. स्वर्णिम भारत ही संकल्पना भारताच्या समृद्ध सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि आर्थिक विकासाचा गौरवशाली वारसा व भविष्याकडे वाटचाल दर्शविते. यामध्ये भूतकाळातील संपन्न परंपरा आणि आधुनिक भारतातील प्रगती यांचा समन्वय आहे. भारताचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा. पुरातन संस्कृती. भारत 5000 वर्षाहून अधिक जुनी संस्कृती असलेला देश आहे. सिंधू संस्कृती, वैदिक काळ, मौर्य साम्राज्य, गुप्त साम्राज्य इत्यादी प्राचीन काळातील महान परंपरा आहेत. वैज्ञानिक प्रगती. आर्यभट, चरक, सुश्रुत यांसारख्या विद्वानांनी खगोलशास्त्र, गणित, वैदिकशास्त्र या क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले. सांस्कृतिक विविधता. भाषा, धर्म, सण, नृत्य, संगीत, कलेच्या विविधतेने भारताला जगात एक आगळे स्थान मिळाले आहे. हेरिटेज स्थळे. ताजमहल, अजिंठा वेरूळ लेणी, खजुराहो मंदिरे, कोणार्क सूर्यमंदिर यांसारखी अनेक स्थळे भारताच्या समृद्ध वारशाची साक्ष देतात. आधुनिक भारताचा विकास. आर्थिक क्षेत्र. हरित क्रांती, औद्योगिकीकरण आणि डिजिटल क्रांतीमुळे भारत जगातील प्रमुख अर्थव्यवस्थांपैकी एक झाला आहे. वैज्ञानिक व तांत्रिक प्रगती. इस्रोद्वारे भारताने अंतराळ क्षेत्रात अभूतपूर्व प्रगती केली आहे. चंद्रयान आणि मंगळयान मोहिमा यशस्वी झाल्या आहेत. शैक्षणिक प्रगतीमध्ये भारताने IIT, IIM यांसारख्या शिक्षण संस्थांमुळे भारतातील युवा वर्ग आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव मिळवत आहे. आधुनिक पायाभूत सुविधा. बुलेट ट्रेन, स्मार्ट सिटी योजना, मेट्रो प्रकल्प आणि डिजिटल इंडिया मोहिमांमुळे भारत आधुनिक तंत्रज्ञानाच्या दिशेने वेगाने वाटचाल करीत आहे. स्वर्णिम भारताचे उद्दिष्ट. समृद्धी आणि समानता. सर्वांना शिक्षण, रोजगार आणि मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजेत. नवीन तंत्रज्ञानाचा वापर. कृत्रिम बुद्धिमत्ता, क्लीन एनर्जी आणि ग्रीन टेक्नॉलॉजीद्वारे देशाचा विकास साधणे. पर्यावरण संवर्धन. शाश्वत विकासावर भर देऊन पर्यावरणाचा समतोल राखणे.
स्वर्णिम भारत ही केवळ संकल्पना नसून एक दृष्टिकोन आहे, ज्यात इतिहासाची समृद्धी आणि आधुनिकतेची प्रगती यांचा समतोल साधत देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न आहे. भारताच्या युवा पिढीने या स्वप्नाला साकार करण्यासाठी पुढे यावे, हेच खऱ्या अर्थाने स्वर्णिम भारत घडवण्याचा मार्ग. स्वर्णिम भारताच्या संकल्पनेतील विशेष बाबी म्हणजे ऐतिहासिक परिप्रेक्ष्य, प्राचीन ज्ञानाचे भांडार. भारतात वेद, उपनिषद, महाभारत, रामायण, योगसूत्र, आयुर्वेद इत्यादींच्या माध्यमातून प्राचीन काळापासून ज्ञान विकसित झाले आहे. व्यापार आणि व्यापार मार्ग. भारत सोने की चिडिया म्हणून ओळखला जात असे, कारण प्राचीन काळी भारताचा मसाले, कापड आणि रेशीम व्यापार जगभर प्रसिद्ध होता. धर्म आणि तत्त्वज्ञान. हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख धर्माची उगम भारतात झाली. भारताचे अध्यात्म जगभर प्रेरणादायी ठरले आहे. आधुनिक भारतातील प्रगती. कृषी आणि हरित क्रांती. हरित क्रांतीमुळे भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी झाला आहे. यामुळे देशातील दारिद्र्य कमी झाले. औद्योगिक क्रांती. उत्पादन उद्योग, माहिती तंत्रज्ञान क्षेत्र आणि स्टार्टअप कल्चरमुळे भारताने जागतिक स्तरावर ओळख निर्माण केली आहे. महिला सक्षमीकरण. स्वातंत्र्यानंतर महिलांसाठी विशेष योजना, शिक्षणाचा प्रचार आणि बेटी बचाओ बेटी पढाओ यांसारखे उपक्रमांनी महिलांना समान संधी मिळण्यास मदत केली आहे. आरोग्य आणि वैदिक प्रगती. आरोग्य आणि वैदिक प्रगतीमध्ये आधुनिक सेवा, आरोग्यसेवा, लसीकरण मोहिमा तसेच आयुर्वेद आणि होमिओपॅथीला मिळालेला आंतरराष्ट्रीय सन्मान ही भारताची ओळख निर्माण करत आहे. तंत्रज्ञानातील प्रगतीमध्ये तंत्रज्ञानातील क्रांती, डिजिटल इंडिया. भारत आता डिजिटल क्रांतीच्या माध्यमातून सर्व क्षेत्रात आधुनिक सेवा पोहोचवत आहे. आधार card, UPI payment system आणि डिजिटायझेशनमुळे आर्थिक व्यवहार सोपे झाले आहेत.
माहिती आणि तंत्रज्ञान, IT क्षेत्र. बंगळुरूला सिलिकॉन व्हॅली ऑफ इंडिया म्हणतात. IT क्षेत्र भारताच्या GDPमध्ये मोठा वाटा उचलते. अंतराळ तंत्रज्ञान. इस्रोने कमी खर्चात अवकाश मोहिमा राबवून जगाला चकित केले आहे. चंद्रयान 3 आणि गगनयान ही याची उदाहरणे आहेत. भारताचा जागतिक प्रभाव. संयुक्त राष्ट्र आणि जागतिक नेतृत्व. भारताने जागतिक स्तरावर शांतता, विकास आणि पर्यावरण संरक्षण यासाठी ठोस पावले उचलली आहेत. G20 अध्यक्षपद. भारताने G20 अध्यक्षपदाच्या माध्यमातून जागतिक अर्थव्यवस्थेतील आपले स्थान मजबूत केले आहे. संस्कृतीचा प्रसार. योग दिन, बॉलिवूड आणि भारतीय खाद्यसंस्कृतीने जगभर आपली छाप सोडली आहे. भविष्याचा मार्गदर्शन. दृष्टिकोन शाश्वत विकास, ऊर्जा साधनांचा पुनर्वापर, स्वच्छ भारत अभियान आणि जलसंवर्धन यावर भर दिला जात आहे. शिक्षण आणि संशोधन. नवीन शिक्षण धोरण NEP 2020 अंतर्गत भारत जागतिक शिक्षण केंद्र होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. समाजात समता, जातीभेद, दारिद्र्य आणि विषमतेचा नायनाट करण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. निष्कर्ष. स्वर्णिम भारत ही संकल्पना भूतकाळाच्या शिकवणीवर आधारित आहे, परंतु तिचा दृष्टिकोन आहे भविष्याभिमुख आहे. भारताच्या सांस्कृतिक परंपरांचा सन्मान राखत विज्ञान, तंत्रज्ञान आणि समतेच्या माध्यमातून देश अधिक प्रगत होत आहे. प्रत्येक नागरिकाने या स्वप्नाच्या पूर्तीसाठी योगदान द्यावे, हेच स्वर्णिम भारत साकारण्याचे अंतिम उद्दिष्ट आहे. मित्रांनो, स्वर्णिम भारत विरासत आणि विकास या विषयावर दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय भारत, वंदे मातरम.